नानकट कशी बनवतात ती दाखवणार आहे. याच्या आधी मी बनवलेली आहे, मस्त झालेली, त्यामुळे आता पण मी तुम्हाला दाखवत आहे. मी आता तूप घेतलं आहे, देसी तूप, डालडा म्हणतात ते जेमिनीचं, आणि आता मी त्याच्यात साखर टाकत आहे. हे सर्व मी मिक्स करून घेणार आहे, सर्व मिश्रण. हे बघा, तुम्ही बघू शकता, आणि मस्त होतात कुरकुरीत अशी छान, पाहू शकता तुम्ही. आणि आता मी गव्हाचं पीठ मिक्स करणार आहे. एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि पाऊण वाटी साखर घेतलेली मी, पिठी साखर, घरचीच साखर मी बारीक वाटून घेतलेली मिक्सरला, आणि ती आता मी मिक्स करत आहे. थोडासा 2-3 चमचे मी रवा घेतला आहे, तो मिक्स करणार आहे. याच्यानंतर दुसरं काहीच नाही. आणि हे आपली कलौंजी बोलतात त्याला, ती टाकत आहे मी. याने चव छान येते, खायला पण छान लागतात. थोडीशी वेलची. आता हे घट्ट असं मिश्रण मी थोडंसं चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. सर्व मिक्स करून घेऊया, एकदम एक जीव करून घ्यायचं आहे आपल्याला, हाताने मळून घ्यायचं आहे हे एक जीव करून. आणि कमी पाण्यात थोडं थोडं पाणी टाकून हे सर्व पाहू शकता तुम्ही कसं घट्ट झालेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून मळून घेऊया. तुम्ही पण अशी नानकट बनवू शकता घरच्या घरी, पौष्टिक आणि स्वादिष्ट अशी छान होतात, चवीला पण छान लागतात. 5 ते 7 मिनिटासाठी आता हा गोळा मी एवढंच नरम करायचा आहे, जास्त नरम पण नाही करायचं आहे पीठ, आपल्याला घट्टसरच मळायचं आहे. 5 ते 7 मिनिटं मी ठेवलेलं आहे ते. आणि आता मी इडलीच्या भांड्यामध्येच बनवणार आहे. त्याच्यासाठी तेल आणि तूप मिक्स करून मी लावत आहे. आपले 7 मिनिटं झालेली आहेत, पाहू शकता मस्त फुललं आहे पीठ, घट्ट असं. एकदा थोडंसं मळून घेऊया आपण ते पीठ छान, आणि मग त्याचे छोटे छोटे गोळे करून त्या भांड्यामध्ये ठेवून देऊया. तेल लावून मी ठेवलं आहे ते तेल आणि तूप. एवढे छोटे छोटे गोळे.
घ्यायचे. ह्याच्यापेक्षा अजून तुम्हाला छान छोटे करायचे असतील तर करू शकता. मी ह्याप्रमाणे घेतलेले आहे आणि जशी मी रेसिपी सांगितलेली आहे तुम्हाला त्याचप्रमाणे करा, खूप छान होतात कुरकुरीत अशी नानकट गव्हाच्या पिठाची. गव्हाच्या पिठाची बिस्किटं पण छान होतात, त्याचा पण व्हिडिओ मी टाकणार आहे. मी घरी बनवते पण मी व्हिडिओ अजून शेअर नाही केला आहे. वरती एक एक मी मनुका टाकलेला आहे. तुम्हाला टाकायचं असेल तर बदाम पण टाकू शकतात, अजून काय तुम्हाला ड्रायफ्रूट टाकायचे असतील तर पण टाकू शकतात तुम्ही. मी डालड्यामध्ये म्हणजे देशी तुपामध्येच हे केलेले आहे जेमिनीच्या. तुम्ही साजूक तुपामध्ये पण करू शकता, पिठामध्ये पण मळू शकता, ते आपले सॉरी तेलामध्ये पण मळू शकता. हे एकदा मी गरम करत ठेवलेले आणि आता वरून थोडंसं शेकलेलं आहे, हे झालेलं आहे, गरम झालेले आहे. पलटी मारून पुन्हा ठेवणार आहे मी. छान उचलतात बघा, कारण त्याला पण तेल आणि तूप मिक्स लावलेलं आहे मी, त्यामुळे छान वरून थोडंसं तेल आणि तूप पुन्हा लावून घ्यायचं. म्हणून म्हणजे कसं कोरडी कोरडे होत नाही आपले नानकट. बघा किती छान सुंदर कलर आलेला आहे नानकटाला. आपल्या घरच्या घरी पौष्टिक खाणं करायचं असेल, बाहेरचे विकत घेण्यापेक्षा आपले घरच्या घरी छान होतात, पाहू शकता तुम्ही. तर माझी रेसिपी आवडली असेल तुम्हाला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बघा किती छान झालेले आहेत. छान अशी कमेंट करा आवडली असेल तर रेसिपी माझी. आहेत ना छान मस्त अशी तुम्ही पण घरच्या घरी करू शकता. मी साखर टाकले, पिठी साखर, तुम्ही गूळ पण टाकू शकता. गुळामध्ये पण कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात मस्त. चला तर मग.